नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव त्रेपन्न टक्के डीएचा लाभ जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र अधिकारी, कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जुलै दोन हजार चोवीस पासून वाढीव महागाई भत्त्याचा लाभ जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. वित्त विभागाकडून प्रस्ताव. मीडिया रिपोर्ट्सच्या प्राप्त माहितीनुसार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ माहे जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिला जाण्याची शक्यता आहे. कारण तसा प्रस्ताव वित्त विभागाकडून अधिकृत प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. तर जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव डीएचा लाभ जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन सोबत अदा होईल. म्हणजेच राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण डीए हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्के इतका होईल. तर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासूनची महागाई भत्ता थकबाकी देखील अदा केली जाईल. धन्यवाद.